जळगावच्या राजकीय आखाड्यात पुन्हा एकदा eknathkhadse आणि girishmahajan यांच्यातील शाब्दिक युद्ध तीव्र झालंय. एकेकाळी गुरु शिष्य असलेल्या या दोन नेत्यांमधील वाद आता वैयक्तिक आणि राजकीय टीकेच्या पातळीवर पोहोचलंय. नुकतंच girishmahajan यांनी eknathkhadse यांच्याबद्दल खडसे कोण असं विधान करत त्यांचं राजकीय वजन कमी करण्याचा प्रयत्न केलाय. तर प्रत्युत्तर देताना खडसे यांनी खोचक शैलीत स्वतःला लहान माणूस आणि महाजन यांना जागतिक कीर्तीचा सुसंस्कृत नेता असं संबोधलंय.
eknathkhadse आणि girishmahajan हा वाद नवीन नाही. जळगाव जिल्ह्यातील राजकीय वर्चस्वासाठी या दोघांमधील संघर्ष गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. eknathkhadse जे जवळपास चार दशकं भाजपचे प्रमुख नेते होते, दोन हजार वीस मध्ये पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते दाखल झाले. त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि girishmahajan यांना यांच्यावर आपलं राजकीय करिअर संपवण्याचा कट रचल्याचा आरोप केला होता. दुसरीकडे girishmahajan यांनी जामनेर मतदारसंघातून सलग सहा वेळा निवडणूक जिंकत आपलं वर्चस्व सिद्ध केलं. त्यांना भाजपचा संकटमोचक आणि देवेंद्र फडणवीस यांचा जवळचा सहकारी मानलं जातं. या वादाला नवीन ठिणगी पडली ती दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यात, जेव्हा खडसे यांनी महाजन यांच्यावर एका महिला I A S अधिकाऱ्याशी कथित संबंध असल्याचा गंभीर आरोप केला. खडसे यांनी दावा केला की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर महाजन यांच्या कॅबिनेट नियुक्तीपूर्वी याबाबत विचारणा केली होती. या आरोपांना उत्तर देताना महाजन यांनी खडसे यांना पुरावे सादर करण्याचं आव्हान दिलं आणि खडसे यांच्या कुटुंबाशी संबंधित मुद्द्यांवर बोलल्यास त्यांना समाजात तोंड दाखवणं कठीण होईल असा इशारा दिला. त्यानंतर महाजन यांनी खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांना मानहानीची नोटीस पाठवली, ज्यामुळे हा वाद आणखीनच चिघळला. खडसे यांनीही मागे हटण्याची तयारी दाखवलेली नाही. त्यांनी महाजन यांच्यामुळे आपला भाचा राजू पाटील यांना सात वर्ष तुरुंगात राहावं लागल्याचा आरोप केला. पनवेल सत्र न्यायालयाने एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये राजू पाटील याची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केल्यानंतर खडसे यांनी हा मुद्दा पुन्हा उपस्थित केला. याशिवाय खडसे यांनी महाजन यांच्या पत्नी साधना महाजन यांच्या जिल्हा परिषद आणि जामनेर नगरपालिकेवरील पदांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जळगावच्या राजकारणात या दोघांमधील वैर सर्वश्रुत आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत खडसे यांनी शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंब्याने महाजन यांना पराभूत करण्यासाठी जोरदार प्रयत्न केले, पण महाजन यांनी पुन्हा एकदा आपली जागा कायम राखली. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे ज्या eknathkhadse यांच्या स्नुषा आहेत, यांनी या वादावर तोडगा काढण्यासाठी दोन्ही नेत्यांनी एकत्र येऊन जळगावच्या विकासासाठी काम करावं असं आवाहन केलं होतं. पण सध्याच्या घडामोडी पाहता हा वाद लवकर संपेल असं दिसत नाही. या शाब्दिक चकमकींमुळे जळगावच्या राजकारणात तणाव वाढला असून याचा परिणाम स्थानिक विकासावर होण्याची शक्यता आहे. खडसे आणि महाजन यांच्यातील हा संघर्ष आता वैयक्तिक टीकेपलीकडे जाऊन राजकीय वर्चस्व आणि सत्तेच्या खेळाचा भाग बनला आहे. येत्या काळात हा वाद कोणतं वळण घेतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पाहुयात काय म्हणाले खडसे.
प्राध्यापक डॉक्टर एल ए पाटील यांनी मला आता नुकतंच तुम्ही यायच्या आधी एक मिनिट हे पुस्तक भेट दिलं, सुसंस्कृत व्यक्तिमत्व. girishmahajan एक अत्यंत महान व्यक्तिमत्व आहे, सुसंस्कृत आहे, जगदविख्यात आहे आणि मी एक लहान माणूस आहे, त्यामुळे मला फारसे लोक महाराष्ट्रामध्ये ओळखत नाही. स्वाभाविकता त्यांनी हे म्हटलं असेल आणि त्यामुळे अशा महान व्यक्ती ज्यावेळेस बोलतात, जे समर्था घरचे असतात, तर त्यांच्या बोलण्याला फारसं लक्ष देण्याची आवश्यकता नाही.